Good morning friends, welcome back to my channel. छान दिवाळी पाडवा सेलिब्रेट करून झालाय आणि आज आहे भाऊबीज. माझ्या सगळ्या लाडक्या भावांना भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. सो मी आज जातीये माझ्या माहेरी. छान सगळे आम्ही जमणार आहोत आणि मस्त भाऊबीज सेलिब्रेट करणार आहोत. संध्याकाळी छान अशी रांगोळी आणि डेकोरेशन केलेलं आणि मन एकदम प्रसन्न वाटत होतं. आणि प्रथेप्रमाणे आम्ही सगळ्यात पहिले चंद्राला ओवाळलं, कारण की असं म्हणतात चंद्र हा आपल्या सगळ्यांचा भाऊ असतो, म्हणून आपण त्याला चंदा मामा म्हणतो. सो आम्ही सगळे रेडी झालो आणि सगळ्यांनी आम्ही एक एक करून छान चंद्राला ओवाळलं आणि त्यानंतर आमची सुरू झाली छान अशी भाऊबीज. मोठ्यांपासून भाऊबीजेची सुरुवात झाली. आई आणि मामाची भाऊबीज सगळ्यात पहिले झाली आणि छान औक्षण केलं आणि आईला छान गिफ्ट सुद्धा मिळालं. दरवर्षी आम्ही आईबाबांकडे जमा होतो. माझे सगळे कझिन्स, मामा मामी, दादा वहिनी, ताई जिजू आणि आम्ही सगळेजण छान भाऊबीजेला आईकडे येतो आणि खूप धमाल करतो.
लाजला रे बाबा, लाजला रे बाबा.
हॅपी भाऊबीज. जय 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 जय. अच्छा अच्छा करू कसं कसं करू. 1 2 3 4 5. हे बघ तिकडे बघ माऊ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
आरव, आरव, आरव.
दिवाळी असल्यामुळे आईने दोन्ही जावयांना पण छान असं औक्षण केलं आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी खूप फटाके उडवले आणि खूप फोटोज काढले. सो अशी आमची झाली छान भाऊबीज. धन्यवाद.